महाराष्ट्र राज्य बेडर व बेरड रामोशी समाज संघटनेचे उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक दशरथ उर्फ बाबुराव जमादार व नामवंत अभियंता उमेश जमादार यांच्या अभिनव संकल्पनेतून त्यांच्या मित्रपरिवारातर्फे माजी पालकमंत्री तथा लोकप्रिय व विकासाभिमुख नेतृत्व असणारे सोलापूर शहर उत्तरचे परमनंट आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त भव्य मालक चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. ही स्पर्धा जयभवानी प्रशालेच्या क्रीडांगणावर अत्यंत चुरशीने पार पडली. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेता संजय कोळी, शिंदे सेनेचे शहर प्रमुख अमोल बापू शिंदे, भाजप अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष जाकीर सगरी, I P L पंच अनिश सहस्त्रबुद्धे, माजी नगरसेवक अनंत जाधव, संजय कणके, राजू पाटील, रवी सावळे, अजित गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविकात नामवंत अभियंता उमेश जमादार यांनी क्रिकेट स्पर्धा घेण्यामागचा उद्देश स्पष्ट केला.
एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त बाबुराव अण्णा जमादार यांच्या वतीने आयोजित विजय मालक चषक म्हणजेच मालक चषक. मालक हे चषक आयोजन करताना म्हणजे जस्ट आम्ही रात्री एक पाच मित्र बसलो होतो की मालकांच्या वाढदिवसाला काहीतरी वेगळं करूया आपल्या शहर उत्तर म्हणजे त्यातल्या त्यात आमच्या भागामध्ये. मग त्यावेळेस चर्चा झाली की आपली जे ग्राउंडची अवस्था आहे खूप खराब आहे, म्हणजे इथं मॅचेस होणं म्हणजे शक्यच नव्हतं. मग आम्ही ठरलं की आम्ही मित्र म्हणजे आम्ही इंजिनियर लोक, इंजिनियर लोक म्हणजे आम्ही काहीतरी म्हणजे युनिक केल्याशिवाय आम्हाला बी बरं वाटणार नाही. जसं आप तुम्ही राजकारणातलं इंजिनियर आहात, चांगल्या चांगल्यांचं म्हणजे दुरावस्था झालेली व्यवस्था चांगली करता, व्यवस्था असलेली दुरावस्था करता, तसं आम्ही या भागातल्या म्हणजे मैदानासाठी पहिला इंजिनियर म्हणून काम केलं. मला अहोरात्र खटून या मैदानातील साचलेलं बेचाळीस डंपर चिखल आम्ही यातून बाहेर काढून या मैदानाची शोभा वाढवली पहिल्यांदा. आणि इथून पुढं वर्षभर खेळाडूंना संधी दिली या मैदानाची. आणि या खेळाडू म्हणजे मैदानाची ज्यावेळेस आम्ही दुरुस्ती करत होतो त्यावेळेस अनेकांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दृष्टीने मदत मिळाली आणि अनेकांच्या अप्रत्यक्षरित्या त्रासही झाला. ज्यांनी आम्हाला प्रत्यक्ष रीतीने मदत केली आम्ही त्यांच्यासोबत कायम राहू, ज्यांनी आम्हाला अप्रत्यक्षरित्या त्रास दिला आम्हाला त्यांना अजिबात सोडायचं नाही. मला.
या स्पर्धेत महाराष्ट्रातील नामवंत चोवीस संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक रोख एक लाख चोवीस हजार आठशे एकोणसत्तर रुपये व चषक, तर दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक चोपन्न हजार आठशे एकोणसत्तर रुपये रोख व चषक असे होते. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात होटगी संघाने विजेतेपद तर वीर मराठा संघाने उपविजेतेपद पटकाविले. विकासाभिमुख व लोकप्रिय आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांचा जमादार परिवारातर्फे त्यांचेच एक सुंदर व सुबक तैलचित्र भेट देऊन गौरव करण्यात आला. आपल्या वाढदिनी आयोजित क्रिकेट स्पर्धेमुळे खेळाडूंच्या क्रीडागुणांना चालना मिळून खिलाडू वृत्ती जोपासली जाते, असे कौतुकास्पद उद्गार आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून व्यक्त केले.
पण क्रिकेट असू द्या, राजकारणात असू द्या, असे मॅचेस होत असतात. एका दिवस त्यांनी जिंकतात, दुसऱ्या वेळी आपण जिंकतो. पण त्याच्यामध्ये आपण कधी खचायचं नसतंय, तसंच पुढं जायचं असतंय. आणि आपण ज्या ज्या जेवढा आपण प्रयत्न करेल त्याप्रमाणे आपल्याबरोबर आपलं चांगलं खेळ आपण दाखवू शकतो. राजकारणात आपल्याला लोक जोडण्याचं काम असतंय. हे जोडण्याचं काम गेल्या पं पस्तीस वर्ष झालं राजकारणात काम करत असताना तुम्ही सगळ्यांनी माझ्या परत पाठीमागे राहिलं. तुमची ताकद, माझे सगळे सहकारी नगरसेवक असू द्या, माझे कार्यकर्ते असू द्या, त्यांनी माझ्या मला आजपर्यंत पाच वेळा आमदार क केलं आणि आज खरंच मी त्यांचं सगळ्यांचं कृतज्ञ मानतो. आणि आजच्या या सामन्याच्या वेळी ज्या टीमनी विजय प्राप्त केलं त्यांनाही शुभेच्छा देतो.
या प्रसंगी सोलापूरकरांसह क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.